माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माझ्याकडे नाही. तोपर्यंत या सिस्टीमच्याच प्रमाणे मी काही भाष्य करू इच्छित नाही.
तुम्ही
पैशाचा वापर या निवडणुकीत झाला का? काय शंका आहे का?
असं जनरली आता ऐकायला मिळतं की यापूर्वी कधी झालं नव्हतं असं पैशाच्या संदर्भात या राज्यामध्ये झालं असं लोक सांगतात.
साहेब, मराठा वोट जे आहे हे की फॅक्टर आहे.
साहेब,
महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण केलं, त्यामधनं ओबीसी समाज हा दुरावला गेला. ओबीसी समाजाबरोबर ती ब्राह्मण समाज जो आहे तो भारतीय जनता पार्टीला मिळाला आणि त्यामध्ये वोट राईज झाला महायुतीचा आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला बसला. याबद्दल आपण काय सांगाल?
आणि साहेब, बटेंगे तो कटेंगे असं
त्याचा ऑथेंटिक माहिती माझ्याकडे नाही, पण काही लोकांचं तुम्ही म्हणता तसं मत आहे.
बरं.
साहेब, बटेंगे तो कटेंगे यासारख्या वाक्यामुळं थोडंसं ध्रुवीकरण झालं का मतदान?
साहेब, कालच्या निकालानंतर
निश्चित निश्चित. हे जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री त्यांनी जे भाष्य केलं त्याच्या मागं ध्रुवीकरण व्हावं असा दृष्टिकोन प्रायमाफेसी दिसतो.
कालच्या निकालानंतर राष्ट्रवादी आमची खरी अशी अजित पवार गटाकडून दावा केला जातोय.
मराठा विरुद्ध ओबीसी,
नाही, त्याची कथा असं आहे की त्यांच्या जागा जास्त आल्या ही गोष्ट अमान्य करण्याचं कारण नाही. पण राष्ट्रवादी हा पक्ष त्याचा संस्थापक कोण आहे हे साधारणतः महाराष्ट्रात माहीत असावं.
साहेब, बारामतीकरांनी लोकसभेला तुमच्या पारड्यात यश टाकलं आणि आता विधानसभेला खूप मोठ्या प्रमाणात अजितदादांच्या पारड्यात टाकलं.
मराठा विरुद्ध ओबीसी.
असा बदल नेमका का केला असावा बारामतीकरांनी?
त्याचा बघायला लागेल, कालच गोष्ट घडली, गेल्या चौकशी करावीच लागेल.
साहेब, महायुतीबाबत असलेली नाराजी आपण लोकसभेला योग्य प्रमाणात मांडू शकला त्या सगळी इंडिया आघाडी, मात्र ती विधानसभेला मांडायला कमी पडलात का?
नाही, साधारणतः आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.